जे शेतकरी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेसाठी जर पात्र असतील तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांना आता राज्य सरकारद्वारे आज 12 वाजता त्यांच्या खात्यामध्ये राईट 12 वाजता दुपारच्या 12 वाजल्यापासून 4000 रुपये जमा होणार आहेत. आता ते कोणकोणते जमा होणार आहेत, कशाचे जमा होणार आहेत याच्याबद्दलची माहिती सविस्तरपणे समजून घ्या आणि त्याच्यानंतर मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला मिळाले किंवा नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जे शेतकरी नमो शेतकरीमध्ये पात्र असतील आणि नमो शेतकरीचा फॉर्म भरला असेल आणि त्यांचं नाव यादीमध्ये आलेलं असेल किंवा त्यांना आतापर्यंत नमो शेतकरीचा एखादी हप्ता मिळाला असेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण आता त्यांना हे 2000 रुपये राज्य सरकारद्वारे पाठवण्यात येणार आहे, ते देखील DBTद्वारे. कारण राज्य सरकारद्वारे अशी माहिती आलेली आहे आणि आदिती तटकरे यांच्याद्वारे देखील ट्विटरवर माहिती देण्यात आलेली आहे की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 12 वाजल्यापासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता आहे तो देखील आज आपल्या राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते हे PM किसान योजनेचे 2000 रुपये ट्रान्सफर करण्यात येणार आहे आणि ते देखील वाशिम जिल्ह्यातून हे ट्रान्सफर करण्यात येणार आहे त्यांच्या हस्ते. तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हे 4000 रुपये जर तुम्हाला मिळाले तर मला नक्की कमेंट करून नक्की कळवा की आम्हाला देखील मिळाले आहे, जेणेकरून आपल्याला माहिती होईल की किती शेतकरी नमो शेतकरीसाठी पात्र आहेत आणि किती शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत. हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत होईल आणि आपण त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ की जेणेकरून तुम्हाला देखील त्याच्यावर तुम्हाला मदत होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेऊया की हे 4000 रुपये कसे भेटणार आहेत. बघा, राज्य सरकारद्वारे PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे असे 2000 रुपये असे करून टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांच्या जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि जे पात्र आहेत त्यांच्या खात्यात DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आतापर्यंत PM किसान योजनेचा हा जो आज 12 वाजता ट्रान्सफर करण्यात येणार आहे तो 18वा हप्ता असणार आहे आणि जो नमो शेतकरीचा हप्ता आहे तो देखील आज जे शेतकरीच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.